तर आता दुसऱ्यांदा कोण तिघांपैकी सांगा.
मुनी.
तू?
हा मी.
ओके, चल ये आता, हिचे डोळे बांध आता. तर आता पुढचा नंबर आहे गंगाचा. तर शीतल तिचे डोळे बांधणार आहे. तर बघू आता. आता पक्की डोळे बांधे एकदम तिला. खा नाही दिसत.
दिसतंय का? नाही. इकडून ये, इकडून नाही.
हा, गंगाला काहीच दिसत नाहीये.
थांबा.
हा पे टॅबला फ्रुटी ठेवली पाय. हा आता शोध लवकर, शोध लवकर, टॅबलावर फ्रुटी ठेवली आहे. दिसली का नाही? नाही, लवकर लवकर लवकर. माऊली गाडीवर बस तुझ्या तुझ्या जागेवर. ते- अरे टेबल कोंबडी सारख्या चोचा मारू राहिली.
आता नको पुढे घेऊ, मागच राहू.
अ?
मासले दे.
अरे सापडली का नाही बाटली? कुठे ठेवली?
हळू ते तुटल ना.
हळू. काय झालं?
नाही सापडत.
आता शोध लवकर, शोध.
अगं टेबलावरच ठेवली, नीट पाय ना.
शोध लवकर. नाही माऊली सांगायचं नाही. शोध लवकर, शोध.
खाली कुठं चालली?
तर मित्रांनो किती गंमत आहे बघितले.
कुठे ठेवली?
अगं तू शोध, टॅबलावर ठेवले पण ते
मला मधीच आहे, शोध.
पप्पा, मी तर ठेवलं बरं का.
शोध. उचल घे ना काढून, उचल.
ते बुचन काल ठेवलं तिथं, ते बुचनात घालील ती स्ट्रॉ.
उचल घे ना कुठे आहे?
तर मित्रांनो माऊलीच्या हातामध्ये फ्रुटीची बाटली आहे आणि माऊली पिऊ राहिला फ्रुटी आणि तिकडे गंगा फ्रुटी शोधू राहिली.
शोध. काय नाही. शोध लवकर. दहा माणूस तर शोध लवकर.
पण जाऊ दे चला.
ती मला टोच मारायची बरं.
तर मित्रांनो शोध लवकर,
आहे आता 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 आहे आहे.
शोध लवकर. आता परत बाद जागा चेंज केली आम्ही. शोध. हा हा तिच्या हातात लागली बरं का आता स्ट्रॉला ती बाटली
लागली लागली लागली.
लागली आता.
पण त्याच्यात जाईना ना होल मध्ये.
हम्म त्या बाटलीचं होल तिला समजा ना कुठे.
जरा
ओ परफेक्ट जमलं. गंगा मजा आली का?
हा हा कुठे ठेवली?
अगं ती बाटली तुला सापडतच नव्हती, आम्ही तिथंच ठेवली होती. बस आता इकडं.